Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
पुढे
फलटण कोरेगाव मतदारसंघाचे आमदार माननीय श्री सचिन पाटील साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ज्येष्ठ पत्रकार अरविंद भाई मेकर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी उद्घाटन सोहळ्याचं स्वागत करायचं आहे.
डायलिसिस सेंटरचा फॉलोअप आमदार सचिन पाटील यांनी केला आणि या ठिकाणी आठ मशीन आणि एच आय व्ही बाधित आणि हेपॅटायटिस बीसाठी आरक्षित दोन त्यांनी मशीन आरक्षित केलेली आहेत, वेगळे रूम केलेली आहे. आणि ही दुसरी तिसरी व्हिजिट असून सातत्याने सरकारी दवा दवाखान्यामध्ये सुधारणा होत आहे, स्वच्छता दिसते आणि खाजगी हॉस्पिटलच्या दर्जाप्रमाणे या ठिकाणी सरकारी कार्य हॉस्पिटलमध्ये अशा पद्धतीचं आधुनिक जापनीज मशीन असणारं डायलिसिस सेंटर उभं राहते. याचा मला सार्थ अभिमान आहे. सर्व डॉक्टर आणि मी जिल्हा शल्य चिकित्सक, आरोग्यमंत्री, पालकमंत्री यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आमदार साहेबांचे विशेष करून आपण जे याच्यासाठी कष्ट केले त्याच्यासाठी मी आपले आभार मानतो. आणि फलटणकरांना अशा प्रकारचं अद्ययावत दालन, विशेष करून मी आता आमदार साहेबांना तेच सांगत होतो की लोकांना एकदा डायबिटीज झाला आणि सर्वसामान्य माणसाला जर डायलिसिस करावं लागलं, एकदा दोनदा केल्यानंतर त्याला असं वाटतं कुटुंबावर भार नको, मेलेलं बरं. आणि अशा पद्धतीचा एक मानसिक त्याच्यावर दडपण येतं की सातत्याने पैशाचा खर्च आपल्या कुटुंबावर पडत आहे आणि डायलिसिस सातत्याने चा खर्चाच्यामुळे त्या डिप्रेशनमध्ये लोक जातात. पण ही जी फॅसिलिटी बघितल्यानंतर मला तीच समस्या आता फलटण तालुक्यामध्ये, शहरामध्ये जाणवणार नाही. शहरामध्ये सुद्धा आपण सिटी हॉस्पिटल नव्याने घेतलेलं आहे, त्याची टेंडर्स मला झालेले आहेत, लवकर त्याचा शुभारंभ होईल. शहरामध्ये आणखीन एक अशाच पद्धतीचं सिटी सेंटर, नवीन सिटी हॉस्पिटल उभं राहतं, नगरपालिकेच्या माध्यमातून ते चालवलं जाणार आहे. आणि जे जुनं हॉस्पिटल आहे तिथंच तेरा गुंठ्यामध्ये ते उभं राहतं आहे. खूप मोठ्या पद्धतीचं त्याला इमारत आणि इमारत निधीसुद्धा मिळालेला, पहिले दोन कोटी मिळाले, अजून आता दोन अडीच कोटी रुपये मिळतील. पाच सहा कोटी रुपयाची इमारत आणि तेवढ्याच त्याला भविष्यात तेवढंच त्याला उपकरणं या ठिकाणी आता आपल्याला एम आर आय आणि सी टी स्कॅनची आवश्यकता आहे. आमदार साहेबांना या ठिकाणी माझं सांगणं आहे की एम आर आय आणि सी टी स्कॅनसाठी आपण फॉलोअप करा आणि एकंदरच आपण दोघं मिळून बारामतीच्या धर्तीवर जे प्रसूती केंद्र झालेलं आहे किंवा बारामतीच्या धर्तीवर जे काही आरोग्याच्या सुविधा फलटणकरांना मिळाल्या पाहिजेत, देवेंद्रजी फलटणला या महिन्यामध्ये कार्यक्रम त्यांनी स्वीकारलेला आहे. तारीख आहे दोन चार दिवसामध्ये तारीख कळली की त्या दिवशी ज्या दिवशी येतील त्या दिवशी आपण सर्वांनी मिळून ह्या आरोग्याच्या सुविधासाठी नवीन भव्य असं या ठिकाणी हॉस्पिटल उभारण्यासाठी आपल्याला विनंती करायची. आणि आपण एकदा फॉलोअप केला की मला वाटत नाही की त्या ते त्याला मंजुरी मिळायला कुठं अडचण राहील. येणाऱ्या काळात फलटणलाही बारामतीच्या धर्तीवर आपल्याला चांगलं पद्धतीचं मेडिकल फॅसिलिटी असणारं फॅसिलिटी सेंटर आपल्याला उभं करताय. सर्व डॉक्टरांना मला आपल्याला सांगायचं आहे, आमदार साहेबांनी व्यक्त केलेल्या अपेक्षा अतिशय वाजवी आणि अतिशय योग्य आहेत की एखादा अपघात झाला, साप चावला, त्यानंतर लोकांची जी पळापळ होते तर ती होता कामा नये. याच्यासाठी आपण आपलं सुयोग्य नियोजन या ठिकाणी ट्वेंटी फोर आवर्स एखादा चांगला डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध राहतील आणि मग कुणाला शोधाशोध करायची गरज पडणार नाही, ह्याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. ज्या पद्धतीने आता आपण याचं तुम्ही मन लावून सगळं काम केलं आहे त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि आपण एक एक करत तालुक्याच्या समस्या सोडवत चाललेलो आहे आणि अशा एका चांगल्या परिवर्तनाचा मी एक भाग होतोय, मला त्याचाही अभिमान आहे. मी आपल्या सर्वांना रक्षाबंधनाच्याही शुभेच्छा या निमित्ताने देतो. महिला वर्ग, सिस्ट माझ्या सिस्टर्स या ठिकाणी, डॉक्टर्स या ठिकाणी, त्यांनाही रक्षाबंधनाच्या मी शुभेच्छा देतो. तर आज रक्षाबंधन असं त्यांच्या कर्तव्यामुळे त्यांना रक्षाबंधन काही गोष्टी साजरा करता येत नाही, तरी पण एक भाऊ म्हणून त्यांना सगळ्यांना माझ्या इथून या ठिकाणी या ठिकाणची शुभेच्छा. तुम्हाला सर्वांनाही दीर्घायुष्य आणि चांगलं धन्वंतरी तुम्हाला चांगलं तुमच्या हाताला गुण येऊ आणि लोकांचे रुग्ण निदान योग्य पद्धतीने पार पाडू. फलटण तालुक्याचं या वैद्यकीय उपकेंद्राचं नाव चांगलं हो गाजो अशा मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वस्थ आरोग्यासाठी आपण आता इथं आठ मोफत डायलिसिस उपचार केंद्र सुरू केलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आठ मशीन्स आपल्या इथं उपलब्ध आता आपण नवीन करून घेतलेले आहेत. फार चांगलं काम या फलटण ग्रामीण जिल्हा उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये सुरू झालेलं आहे. बऱ्याच वर्षापासूनची इथं ती अडचण होती आणि इथल्या आरोग्याबद्दल आणि या आपल्या फलटण तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे शंभर एक पेशंट आपल्या इथं डायलिसिससाठी बाहेर गावी जावं लागत होतं किंवा खाजगी रुग्णालयामध्ये आपल्याला उपचार घ्यावा लागत होता आणि तो सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडणारा नव्हता, सर्वसामान्य कुटुंबाला तो खर्च परवडणारा नव्हता आणि म्हणूनच आपण त्याच्यासाठी सातत्यानं जिल्ह्याचे आरोग्य विभागाचे प्रमुख करपे साहेब यांच्याकडे आपण सातत्यानं मागणी केली. मंत्री महोदयांच्याकडे सारखी प प्र आमची मागणी सुरूच होती आणि त्या मागणीला आपल्या यश आलं आणि कमी वेळामध्ये हे आपल्या आठ मशीन आपल्या इथं डायलिसिससाठी आता उपलब्ध झालेले आहेत.
फार मोठं काम आहे हे, पण अशाच पद्धतीनं आपण अजून आरोग्याच्या ज्या सुविधा आपल्या तालुक्यासाठी, सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबासाठी, वंचित घटकांसाठी ज्या ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करायच्या त्या आपण करणार आहोत. रुग्णाला मोठ्या दवाखान्यात जाता येत नाही, पैसे नसतात आणि मग तो आपल्याकडेच तो त्याला यावं लागतं आणि आल्या आल्या त्याला चांगला जर उपचार मिळाला तर त्याचा प्रपंच, त्याचं आयुष्य वाचू शकतं. म्हणून माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की आपण तुमचं इथलं शेड्यूल जे आहे त्या शेड्यूलप्रमाणे आपले डॉक्टर्स इथं कायम उपलब्ध असणं फार गरजेचं आहे आणि तुम्ही ती निश्चितपणाने सुधारणा कराल अशी मला आशा आहे. कारण आपण मी मागच्या सहा महिन्यापूर्वी, चार पाच महिन्यापूर्वी इथं व्हिजिट दिली होती अचानक, त्यावेळेस बऱ्याचशा अडचणी मला जाणवत होत्या, त्या बऱ्याचशा अडचणी आता दुरुस्त झालेल्या आहेत. दुसरा असा एक विषय आहे की आपले जे क्रीडा क्रीडा म्हणजे जे खेळाडू आहेत त्यांना वयाचा एजचा जो दाखला किंवा सर्टिफिकेट लागतं ते सुद्धा सातारला जाण्याच्या ऐवजी जर आपल्या इथं झालं तर तेही विद्यार्थ्यांची आपल्या इथं सोय होऊ शकते. त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावा. मला काय पत्रव्यवहार करायचा असेल तर मला सांगावं, ती पण सुविधा आपण जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची नाहक हेळसांड होत असते, त्यांना सातारला जावं लागतं, हेलपाटे मारावं लागतं, तिथं डॉक्टर उपलब्ध नसले तर त्याचीसुद्धा त्या त्याला त्याची परिस्थिती नसते, त्यातून तो वेळ काढतो, शाळेचा अभ्यास बुडवावा लागतो. मग त्या गोष्टी कमी वेळात कशा उपलब्ध होतील याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू आणि ती सुविधासुद्धा आपण लवकर फलटण उपजिल्हा रुग्णालयात सुरू करू.
हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी आणि एच I व्हीसाठी असे तीन वेगळे ठेवले आणि बाकी सगळे नॉर्मल पेशंटला पाच. आणि एक हे जे हे जे
पण ह्याच्यामुळं त्यामुळे गोरगरिबांचे बरेच पैसे वाचतात.
हे जे एक झिरो झिरो आम्ही हॉस्पिटलला अडीच हजार रुपये मिळते. एक इरिथ्रोपॉयटिन नावाचं इंजेक्शन आहे, त्याची किंमत दोन हजार रुपये आहे. त्या पेशंटचा हिमोग्लोबिन कमी होतं, तर ते महिन्यातनं एकदा फुकट देणार आपण, एकही रुपया खर्च नाही.
एकही रुपया खर्च.
आणि.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.